हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर तुम्हाला आता सगळीकडे घरात पसाराच पसारा दिसत असेल. तर आता जे काय आहे नाही ते सगळं आहे, तर सामान पॅकिंग करायला सुरुवात केली. तर मी जसं की तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं, मी सगळं भरून ठेवलं होतं ह्या पोत्यांमध्ये. तर आता हे माझा भाव आहे, तर तो सगळा बांधून ठेवायला लागला आहे. डिश वगैरे काढून ठेवले, 3-4 पोते आहेत तर बांधून झालेत. आणि आता जे काय राहिलेले आहेत ते पण पॅक करेल. तर एवढं सगळं पसारा पसारा झाला आहे घरात, सगळीकडं पसाराच झाला आहे. आणि आता एवढं सगळं सामान जोपर्यंत पुढं जात नाही तोपर्यंत काय सगळं क्लीन असं दिसणार नाही. तर इथं आहे कपडे आहेत, तुम्हाला मी दाखवलंच होतं. कपडे पण खूप जास्त आहेत. आता आमचे खरं सांगायचं झालं तर संचेचे आणि माझे रेग्युलर यूजचे कपडे आहेत तेच जास्त आहेत. त्यामुळं ते कपडे 2 बॅगा पण झालेत फुल भरून. आणि नंतर जे काय राहिलेले होते तर हे 2 ठिक्यामध्ये कपडे भरलेत. आणि ते ठेवताना ठिक्यामध्ये मला कसं तरीच वाटत होतं, पण आता काही ऑप्शनच नव्हता, दुसरं काय नव्हतं पण. त्यामुळं मग मी ठिक्यामध्ये सगळी कपडे आहेत तर पॅक केलेत. आणि आता हे आहे तर गाठी मारून व्यवस्थित ठेवते, कारण सामान टाकताना काही नीट व्यवस्थित ठेवत नाहीत, कसं पण ठेवतेत कसं पण टाकतेत. त्यामुळं आपलं नीट व्यवस्थित गाठ वगैरे मारून ठेवतोय. आता सुतळ्या कमीच आहेत, तसं मी काय केलं होतं अगोदरच थोडंफार जे काय आहे ते ठेवलं होतं साठवून. नंतर म्हणलं शिफ्टिंगच्या वेळेस त्याचा उपयोग होईल आणि त्यामुळे जे काय थोडं थोडं ठेवलं होतं ते तर झालं सध्या. आता थोडंसं राहिलं आहे, त्याला बघू काहीतरी विकत सुतळ्या वगैरे आणता येईल, नाही तर काहीतरी करावं लागेल. इथं अजून 2-3 राहिलेत पोती पॅक करायची. नंतर इथं आहेत कपड्याची बॅग, खाली संचितचं बास्केट आहे. तर हे बास्केट संचित ज्यावेळेस लहान होता ना तेव्हाचं बास्केट आहे. मग मम्मी त्याच्यामध्ये संचितची कपडे वगैरे ठेवायची. नंतर जास्त करून त्याच्यामध्ये टोप्याच असायच्या संचितच्या, आणि त्याचं बास्केट आहे ते. आता त्याच्यामध्ये जुनी कपडे ठेवलेत. इथं आहे टिंप आहे, नंतर कांद्याची जाळी आहे. हे कांद्याची जाळी उगाचच पोत्यामध्ये ठेवली असं वाटते मला. तर आता जवळपास आहे तर तिथंच ठेवल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण कंटाळा आला होता, भूक लागली होती आणि कामं केल्यावर तर अजूनच भूक लागते. त्यामुळं काय केलं, माझं बाकीचं आवरायचं चालू होतं तोपर्यंत माझ्या भावाने आहेत तर त्याला येतो स्वयंपाक करायला बऱ्यापैकी. त्यांनी वांग्याची वगैरे तयारी केली. मला म्हणला मी खारं वांगं बनवतो तोपर्यंत. मग त्यांनी सगळं मसाला वगैरे बारीक तयार करून खारं वांग्याला फोडणी दिली आणि आता मी रोट्या वगैरे बनवून घेणार आहे. रोट्या बनवायचे आहेत. सकाळी चपात्या केल्या होत्या, सकाळच्या चपात्या पण आहेत, रोट्या बनवते. नंतर रात्रीची मकेची भाकरी, तर एक चांगली एक 1.5-2 भाकरी आहे मकेची, त्या 1.5-2 भाकरीचा बनवायचा आहे मकेचा चिवडा. तर त्या मकेच्या चिवड्याला आता मिक्सरमध्ये बारीक वगैरे करून घ्यायचं आणि नंतर मग मकेचा चिवडा बनवायचा आणि नंतर भात पण करायचा आहे थोडासा. तर हे आता जवळपास एक 1:30 1:45 होत आलेत. संचितचा आज स्कूलमध्ये होतं पार्टी होती, समर पार्टी संचितला पण स्कूलला सुट्ट्या लागल्या. संचितला स्कूलमधून आणल्यानंतर मग चालली होती सगळी तयारी. तर वांगं आहे तर खारं वांगं इथं झाले बनवून, थोडासा मसाला वगैरे आहे, वांगं छान असं फ्राय करतोय. मग भांडी पण आता जे लागणारी भांडे आहेत तेवढीच ठेवलेत आणि जे काही भांडी लागत लागत नाहीत म्हणजे आता थोडीशीच वरती भांडे ठेवलेत आणि बाकीची सगळी भांडी त्यांना पण पॅक करून ठेवले. आता ही जी भांडे आहेत तर ते नंतर आम्ही मागून जाताना घेऊन जाणार आहे आणि जे आता पॅक केलेलं सामान आहे तर ते पहिल्यांदा पुढं पाठवतोय. तर हे सगळं असं आहे. आता पातेले पण मी सगळेच ठेवलेत. तसं माझ्याकडे जेवढी पातेलं नाहीत, कुकर आहे, कुकर पण दोन्हीच्या दोन्ही मी ठेवलेत, कारण कुकरचा पण आता जास्त वापर होणार नाही, त्यामुळे कुकर पण पॅक केलेत. त्यामुळे आता स्टीलच्या पातेल्यामध्ये मी भात लावायला लागले. स्टीलच्या पातेल्यात तसा भात तेवढा चांगला होत नाही, तरी पण स्टीलच्या पातेल्यामध्ये आता भात लावायचा आणि नंतर मग भात शिजत आला की मग पहिल्या चपात्या बनवून घ्यायच्या आणि त्याच तव्यामध्ये चिवडा बनवून घ्यायचा. तर हे सगळं आता असं चालले करायचं प्लॅनिंग. अजून आहे मधल्या रूममध्येच भरपूर पसार आहे, तर तोच पूर्ण करायचा. हे इथली जी कपाट आहेत, मी अगोदर साखर किंवा डाळी वगैरे ठेवत होते, तर ते पण पूर्ण रिकामे केलेत. आणि मीठ, साखर, शेंगदाण्याचा कूट, चहापत्ती, नंतर असं जे काय आहे सामान त्यांना काही केले मी कॅरीबॅगमध्ये म्हणजे आता त्याच्यामध्ये सगळं काढून ठेवले, भरण्या सगळ्या रिकामे केलेत आणि त्यांना घासून ते पण पॅक करून ठेवलेत. त्यामुळे तुम्ही इथं बघू शकता मीठ पण मी टाकलं, पण ते पण काय म्हणतो मिठाच्या पॅकेटमध्येच मीठ होतं आणि असं सगळं चाललं आहे. त्यामुळं आता मसाले डबा फक्त असा आहे की तोच रिकामा करता येत नाही, कारण हळद, जिरे, मोहरी हे खूप किचकट आहे, त्यामुळे त्याला ठेवणार आहे मी मागच. आणि बाकीचं जे काय आहे ते सगळं पूर्ण पुढं पाठवून द्यायचं. आता इथं कांदा कट करायला लागला आहे. कांदा कट ह्याच्यासाठी करतोय, चिवड्यासाठी कांदा कट करून देतोय मला. तर मी त्याला छोट्या म्हणत असते, तर तो कांदा वगैरे कट करून देतोय मला. तर त्याला स्वयंपाकातलं येतं सगळं करता, त्यामुळं मला काही असं वाटत नाही, सगळं येतं. त्यामुळं तो माझी बाकीची तयारी चालू होती तोपर्यंत त्यांनी सगळी वांग्याची तयारी करून मसाला वगैरे स्वतःच बारीक केला, लसूण वगैरे सोलून कांदा पण कट करून दिला. तर असं आहे, तो आल्यामुळे थोडीशी मदत होती काहीतरी करायला. संचितला पण गाडीवर साथ सोडून घेऊन आलो. तर असं आहे. आणि आता भात आहे तर लावला शिजायला कुकरला नाही, आता कुकरचं कसं पटकन होतं शिजून. आता कुकर नसल्यामुळे पातेल्यात थोडा वेळच लागतोय आणि त्यातल्या त्या स्टीलचं पातेलं आहे, पातेलं हलकं पण आहे, त्यामुळं जास्तच भात कसा होतोय आता काय माहिती, बघू. तर इथं बघू शकता मस्त असं आपलं खारं वांगं आहे तर तयार त्यांनी केले. तुम्हाला नंतर पण दाखवतेच कसं केलेलं आहे ते. आता फ्रीजमध्ये पण काय नाही, आता मी काय केलं, फ्रीज पण आता उद्या पाठवूनच द्यायचं आहे, त्यामुळे फ्रीजमधलं पण जे काय भाज्या वगैरे आहेत त्या पण पूर्ण हे झालेत, म्हणजे मी आता आणतच नाही, आता जसं लागेल तसंच आणणार आहे. नंतर फ्रीजमध्ये आता गरमी पण खूप वाढायला लागली हळूहळू, अगोदर एवढी गरमी नव्हती जाणवत.
पण आता गरमी वाढते आणि मग गरमीचं कसं लगेच खराब होतं, त्यामुळे आता जसं लागेल तसं घेऊन यायचं. तर असं आहे सगळं बऱ्यापैकी किचन आहे तर पूर्ण रिकामं केलं आहे मी. आता काहीसुद्धा किचनमध्ये नाही राहिलं. तुम्हाला दाखवेन पण मी थोड्या वेळाने कसं आहे तर किचन झालेलं आहे ते सगळं रिकामं रिकामं. तर हे सगळं असं आहे. सगळं आपलं पद्धतशीर केलं की मग जास्त लोड वगैरे पण पडत नाही आणि ते सगळं एकदम केलं की मग खूप जास्त कंटाळा वगैरे येतो. त्यामुळं मी तसंच केलं होतं. जवळपास एक 4-5 एक 8 दिवस तर झालं मी सगळं थोडं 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 पॅक करते. पण आज जरा जास्तच पसारा झाला, कारण आज सगळंच आहे तर सगळंच काढलं होतं मी. त्यामुळं सगळं कपाट कपड्यांचं वगैरे सगळं, कपड्यांचे पण 2-3च, मला 2-3 ड्रेस आणि संचेतला एक 2-3 ड्रेस, असंच 2-3 ड्रेसेस ठेवलेत. कारण आता नंतर मशीन पण पाठवून द्यायची पुढं आणि मग हाताने कपडे पण धुवायचे, त्यामुळे 2-3 ड्रेस बास होतात. आता मशीन म्हणले की काय भरपूर असे कपडे साठवून मी करत असते, तसं हाताने भरपूर कपडे साठवून नाहीत करतायत त्यामुळं. तर इथं बघू शकता कांदा मिरची कट करून गेला होता तो. इथं खारं वांगं खूप भूक लागली होती, त्यामुळे एकदम सळसळ अशी उकळी आली. इथं भात आहे तर आपला शिजतोय, तर भाताचं पण तुम्ही बघू शकता. आणि इथं आहे भाकरीचा चिवडा वगैरे, कोपऱ्यामध्ये थोडीशी सामान ठेवले, भाकरी एकदम छान अशा बारीक करून ठेवलेत. आणि इथं बघू शकता कपाट पूर्ण रिकामं झाले. इथं थोडीफार अशी भांडीच आहेत, जेवढी आता सध्या लागते तेवढीच लागते, त्याच्यापेक्षा पण कमीच ठेवलेत. आणि इथं कांदा आणि लसूण ते पण जाळीतला काढून असं कॅरीबॅगमध्ये भरून ठेवले. आणि नंतर इथं आहे तर जे भरणीमध्ये जे काय सामान होतं ते सगळं ठेवलं इथं. आणि फ्रीजवरती पण आता देव वगैरे आहेत ते पण ठेवायचं आहे. वॉटरमेलन काढून ठेवलं होतं खाण्यासाठी. तर आता इथलं पण सगळं आवरून वगैरे घेते. चिवडा वगैरे बनवून झाला, आता गरमागरम जेवण आहे तर ते करून घ्यायचं. चला तर मग तुम्हाला आजचा मिनी ब्लॉग आहे तर मिनी नाही दोन्ही पण बोलत असते, त्यामुळे मला खूप कन्फ्यूज होते. चला आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटते ते.